नमस्कार मैत्रिणींनो, आपले स्वागत आहे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुमचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने पालकचं फदफद कसं बनवायचं ते सांगणार आहे. या पद्धतीने नक्की बनवून बघा, शरीरासाठी अत्यंत पौष्टिक आणि हेल्दी असं आज आपण पालकचं फदफद बनवणार आहे. चला तर कृतीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण आता एक जुडी इतका पालक घेतला आहे. पालकला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्या. धुवून झाल्यानंतर आपण आता त्याला बारीक असं चिरून घेऊया. या पद्धतीने सर्व पालक आता आपण चिरून घेतला आहे. एक कढई घेतली आहे, गरम होण्यासाठी ठेवली आहे. तिला व्यवस्थित गरम होऊ द्या. गरम झाल्यानंतर आता आपण त्या कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊया. जिरं घालूया. जिरं फुलल्यानंतर भरपूर सारा लसूण बारीक असा ठेचून घेतला आहे, त्याला घालून घेऊया. त्याला व्यवस्थित परतून घेऊया. लसूण परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो बी पालक बारीक असा चिरून घेतला आहे तो सर्व घालून घेऊया आणि त्याला व्यवस्थित परतून घेऊया. या पद्धतीने सर्व पालक टाकून घ्या. त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया, जेणेकरून आपला पालक व्यवस्थित परतल्या जाईल. एक कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली, तिला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊया. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, भरपूर सारा लसूण घेतला आहे, ओल्या दोन लाल मिरच्या घेतल्या आहे, टोमॅटो घेतला आहे बारीक असा चिरून, भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर ही आवर्जून घाला. त्याच्यामध्ये आता एक ग्लास इतकं पाणी घालूया. कुकरचं झाकण लावून डाळीला व्यवस्थित शिजवून घेऊया. एकीकडे आपला पालक पण व्यवस्थित परतला आहे. आता आपण एक स्मॅशर घेऊया. स्मॅशरच्या साहाय्याने पालकला व्यवस्थित स्मॅश करून घेऊया किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं जाडसर दळून घेतलं तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. एक मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये आता आपण जिरं घालूया, हिरव्या मिरच्या घालूया गरजेनुसार, लसूण घालूया व याचं वाटण करून घेऊया. वाटण करताना पाण्याचा वापर करू नका. एकीकडे आपला कुकर पण थंड झाला आहे. आता आपण झाकण काढूया. तुम्ही बघू शकता आपली डाळ किती व्यवस्थित शिजली आहे. या पद्धतीने शिजून घ्या. आता त्याच स्मॅशरने तिला आता व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. या पद्धतीने बारीक करून घ्या. जो बी पालक आपण परतून बारीक स्मॅश करून घेतला आहे तो सर्व घालून घेऊया. त्याला पण आता व्यवस्थित मिक्स करून स्मॅश करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही जर पालकचं फदफदं जर बनवलं ना, अजिबात चुकणार नाही, एकदम परफेक्ट असं येईल. नक्की या पद्धतीने बनवून बघा. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणार हे पालकचं फदफदं दाखवलं आहे आज मी तुम्हाला. एक कढई घेतली आहे, गरम होण्यासाठी ठेवली, तिला व्यवस्थित गरम होऊ द्या. त्याच्यामध्ये आता आपण तेल घालूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊ. तेल गरम झाल्यानंतर आता आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडल्यानंतर जिरं घालूया, हिंग पावडर घालूया. जे बी वाटण दळून घेतले आपण त्याला घालून घेऊया आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. वाटण परतल्यानंतर चिमूटभर हळद पावडर टाकूया, तिला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अर्धी वाटी इतकं बेसन पीठ घेतले त्याला घालून घेऊया आणि तेलामध्ये खरपूस असं भाजून घेऊया. या पद्धतीने भाजून घ्या. त्यानंतर जे बी आपण पालकचं मिश्रण व्यवस्थित मिक्स केलं आहे ते घालून घेऊया.
गरम पाणी त्याच भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि ते पाणी ह्या भाजीमध्ये टाकून घेऊया. भाजीला पाणी नेहमी गरम वापरायचं, त्याने आपली भाजी खूपच टेस्टी लागते, पांचट लागत नाही. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि भाजीला व्यवस्थित उकळून घेऊया. या पद्धतीने पालकचं फदफदं नक्की बनवून बघा, नक्की सगळे आवडीने खातील. खायला तर खूपच टेस्टी असं लागतं. आपलं गरमागरम पालकचं फदफदं तयार झालं आहे. नक्की या पद्धतीने बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व असं पालकचं फदफदं तर नक्की बनवून बघा, आपल्या जिभेला पाणी सुटणार हे पालकचं फदफदं आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.